महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
माळशिरस तालुक्यात आगामी जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गणाचे आणि ग्रामपंचायतीचे सर्व निवडणुका भारतीय जनता पार्टी आणि युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माजी आमदार राम विठ्ठल सातपुते यांच्या नेतृत्वात लढविण्याचा निर्धार माळशिरस येथील विश्रामगृहावर झालेल्या पत्रकार परिषदेत भाजप कार्यकारिणीने जाहीर. यावेळी राज्य, जिल्हा आणि तालुका भाजपा कार्यकारिणीतील नेते आणि पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी बोलताना हनुमंत सूळ यांनी भूमिका स्पष्ट करताना म्हणाले की, माळशिरस तालुक्यात आमचा विजय निसटता गेला, अन्यथा जनतेने आमदारांच्या कार्यावर त्यांना साथ देऊन भरघोस मतं दिली. परंतु जरी यावेळी आम्हाला अपयश आले असले तरी भविष्यात तालुक्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि नगर परिषद आणि इतर सहकारी संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजप महायुतीच्या सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन आम्ही निवडणुकांना सामोरे जाणार आहोत. यावेळी आमचे नेतृत्व सन्माननीय माजी आमदार रामभाऊ सातपुते यांचे असेल. यावेळी पत्रकार परिषदेला धनगर कृती समितीचे हनुमंत सूळ, माळशिरस माजी नगराध्यक्ष अप्पासाहेब देशमुख, भाजप जिल्हा समन्वयक के के पाटील, भाजप किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर, भाजप तालुका सरचिटणीस संजय देशमुख, भाजप माजी तालुका अध्यक्ष बाजीराव काटकर, भाजप माजी तालुका अध्यक्ष सोपान नारनवर, भाजप तालुका अध्यक्ष शरद मदने, सुजय माने पाटील यांनी विचार व्यक्त केले. जयराज माने पाटील, रणजित मोठे, भाजप माजी किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब वावरे, लक्ष्मण गोरड, सांगोला विस्तारक हनुमंत करचे, हनुमंत शिंदे, युवराज वाघमोडे, महादेव कावळे, निलेश रणवरे, शिवराज पोकळे आदी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंचित शोषित पीडितांचा आवाज राम सातपुते साहेब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित पीडित शोषितांचा आवाज राम सातपुते, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राम सातपुते, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा माननीय रामभाऊ सातपुते यांचा.
वंचित शोषित पीडित पीडितांचा आवाज राम सातपुते, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित शोषित पीडितांचा आवाज राम सातपुते, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.